नमस्कार. इथे बघा, आमच्या देवांचा कार्यक्रम चालू होणार आहे आता थोड्या वेळाने. तर इथे आम्ही देवासाठी नैवेद्य करून घेत आहेत. तर इथे जाण्याच्या अगोदर आमच्या गावाकडच्या जावा आलेल्या होत्या आणि सुना आहेत बाकीच्या. तर त्यांनी अगोदर बाकीचं करून ठेवलेलं होतं आणि आम्ही गेल्यानंतर मग आम्ही पण त्यांना मदत करू लागली. आणि हे बघा, गावाकडचं घर आहे आमचे, जिथे देव होतात ना तिथे हे घर आहे. तर खूप छान लागतं. आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांना पण खूप आनंद होतो. आणि इथे बघा, आम्ही इथे गच्चीवर जेवण करणार आहे संध्याकाळी. तर हा पूर्ण स्वयंपाक केला जातो सगळ्यांना. तर गावागावावरून सगळे लोक येऊन इथे देव करायला येतात. तर इथे बघा, दोन छोटे पिल्ले आहेत बकरीचे आणि आमची जाऊ म्हटली, त्यांचा पण व्हिडिओ का काढत आहेस तू? तर मी म्हटलं की त्यांच्या नसिबात असेल तर ते माझ्या व्हिडिओमध्ये येतील. आणि इथे एक चिमणी पण होती, ही पण खूपच चिवचिव करत होती. आणि इथे बघा, आमच्या सुना पण आम्हाला मदत करत आहेत. ह्यांचं नवीनच लग्न झालेलं आहे. तर ही पिवळ्या साडीवाली आहे, ही मोठी सून आहे आणि ती गुलाबी साडीवाली आहे, ती लहान सून आहे. आणि ह्या बघा आमचा नातू इथे आणि ती बघा आमची पुतणी. आणि बघा, हे मंदिर आम्ही आमच्या पुतण्याच्या लग्नात गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. तर सून आमची म्हटली की आपल्या मंदिराचा पण व्हिडिओ घ्या आई, म्हणून मी मंदिराचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर त्यांचं घर छोटंसं आहे आणि खूप छान आहे. आणि हे बघा, आमची जाऊ आहे. तर त्यांनी लय खूप छान स्वभाव आहे त्यांचा. तर खरेच असा मनाचा मोठेपणा भगवंता मला पण दे. त्यांच्याकडे खूप मनाचा मोठेपणा आहे. ह्या आमच्या मोठ्या सासूबाई आहेत. ह्या खुर्चीवर बसलेल्या आमच्या जाऊबाई आहे, खाली बसलेल्या आमच्या लहान सासूबाई आहेत. आणि ही बघा, आमची सुनबाई इथे भांडे घासत आहे. तर आणि ह्या दोन सुना आहेत, ह्या नैवेद्य बनवत आहे. इथे वरती सगळ्यांचा स्वयंपाक केलेला आहे. तर मी त्यांची इथे गंमत करत आहे, लपून लपून व्हिडिओ घेत होती, तर त्यांचं लक्ष गेलेलं आहे. आणि हा बघा गोलू, तर हा त्यांच्याकडे डॉगी आहे आमच्या जाऊबाईकडे. त्यांच्याकडे खूप बकऱ्या आहेत. आणि हे बघा, त्यांचं घर खूपच छान आहे. आत्ताच नवीन बांधकाम केलेलं आहे, अजून प्लास्टर नाही केलेलं.
आणि ह्या जाऊबाई आहेत, दादा नाहीत आमचे. आणि हे बघा, इथे चहा पिण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि आता हे बघा आमच्या देवांचा कार्यक्रम, खूपच छान असा मोठा कार्यक्रम होतो इथे. तर इथे बघा, खीर बनवली आहे, त्याला आम्ही साखर म्हणतो. वडे बनवले आहे, त्याला सोनटक्का म्हणतो. आणि असा हा बघा देवाचा कार्यक्रम आता सुरू करणार आहे. तर हे बघा, मांडणी करून घेतलेली आहे आमच्या मोठ्या जेठाने. तर खूपच छान, इथे सगळे जण आल्यानंतर खूप मज्जा येते. आता हे मांडणी करून झालेले आहे, एक एक जण येत आहे. आम्ही जरा लवकर आलो होतो, तर स्वयंपाक पण लवकर झालेला. इथे बघा, आमच्या ह्या मोठ्या जाऊबाई आहेत आणि सासवा बसलेल्या आहेत. हे आमचे मोठे दादा आहेत, ते बाहेर आहेत, ते दुसरे मोठे दादा आहेत. आणि इथे बघा, दादा आणि ताई आता इथे पूजेला बसलेले आहेत. आणि इकडे आमच्या दुसऱ्या जाऊबाई वाती बनवत आहे, फुलवाती. आणि काय काय चालू आहे इथे. इथे बघा, बाळाची तयारी चालू आहे. बाळ पण खूपच आगाऊ आहे. आणि आता बघा, पुढे देवाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर पूजा वगैरे चालू झालेली आहे. आणि सगळे माझे पुतणे वगैरे, दीर सगळे आलेले आहेत, पुतण्या आहेत, नवीन सुना आहेत. आणि खूप छान मज्जा येते बघा, इथे सगळेजण जमलेले असतात. आणि आम्ही पण सारखं सारखं जात नाही, जर का काही कार्यक्रम असला तेव्हाच जातो. तर इथे मी देवाला आलेली होती आणि इथे देवपूजा झालेली आहे. आता सगळेजण जे मोठे आहेत त्यांच्या पाया पडून घेत आहेत आणि जे लहान आहे ते मोठ्यांच्या पाया पडून घेत आहे आणि मोठे लोक त्यांना आशीर्वाद देत आहेत. इथे बघा, चालू आहे, सगळेच एकमेकाच्या पाया पडत आहे. तर खूप खूप छान मज्जा येते, सगळ्या जणांच्या भेटीगाठी होतात. आणि वर्षातून एकदाच अष्टमांच्या वेळेस हा देव असतो. आणि आता तर बघा, इथे पूजा झालेली आहे, तर धूर झालेला आहे. तर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूर धूर सगळे बाहेर निघून गेलेले आहेत आरती झाल्यानंतर. आणि इथे बघा, आम्ही पण इकडे मागच्या रूममध्ये येऊन बसलेलो होतो. कोण कोण काय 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 करत होते. आणि आता इथे जेवणाला बसण्याची तयारी चालू आहे. आणि ही बघा आमची पुतणी. आणि सारखे आम्ही चेष्टा मस्करी करत असतो. इथे कुवारका पण बोलून घेतलेली आहे. आता कुवारका पण आम्ही इथे बसून घेतलेली आहे.
तर धूर झाल्यामुळे सगळ्या जणांच्या डोळ्यात धूर गेलेला आहे, त्यामुळे सगळेजण इकडे तिकडे फाकलेले आहे. पहिला तर घरामध्ये उभं राहायला पण जागा होत नव्हती आणि आता बघा धुरामुळे सगळेजण बाहेर निघून गेलेले आहेत. आणि अशा प्रकारे आमच्या इथे देवाचा कार्यक्रम झालेला आहे. आता आमच्या लहान सुनबाई आहे त्या होम पूजायला गेलेल्या होत्या, तर ते दोघे जोडीने नमस्कार करायला आले आहेत. आणि बघा एक एक जण छान असं मस्त नमस्कार करून घेत आहे. खूप छान मज्जा आली आहे. आणि गावाकडचे लोक म्हणजे ना खूपच एवढा मोठेपणा असतो त्यांच्या अंगी की खरंच. तर इथे बघा आम्ही गच्चीवर येऊन जेवण करून घेतलेलं आहे आणि सगळेजण जेवणाला बसलेले आहेत जावा जावा, बाकीचे जण थांबलेले आहेत जागे कमी असल्यामुळे. तर इथे बघा आमच्या दोन सासूबाई आहे आणि जावा सुना इथे आम्ही जेवण करायला बसले आहेत. बाकीचे जण आता बसलेले आहेत जेवणाला. तर सगळे एका ठिकाणी जमा झाल्यानंतर खूप खूप मज्जा येते. इथे बघा गप्पा गोष्टी चालू आहे जावा जावांच्या. इथे बघा आमच्या दुसऱ्या ताई आहेत त्या सगळ्यांना जेवण वाढून देत आहेत आणि मी त्यांना खालून जेवण आणून दिलेलं होतं. तर इथे बघा लहान जाऊबाई आता मोठ्या जाऊबाईच्या ची ओटी भरत आहे. तर ह्या नवीन सुना आहेत, ह्यांचं काय काय चालू आहे. आणि मला म्हटले की व्हिडिओ कर आणि मी व्हिडिओ केला आणि चालू आहे त्यांचं काय काय. तर आमची फॅमिली खूप खूप छान आहे, खूपच छान आहे. मला खूप मज्जा येते तिथे गेल्यानंतर आणि माझे पण सगळेजण लाड करतात. इथे बघा आमची ही पुतणी आहे दुसरी आणि त्यांची मम्मी वगैरे इकडे बसलेली आहे आणि इकडे चालू आहे कार्यक्रम. तर सगळेजण बघत बसलेले आहेत काय काय चालू आहे तर. आणि इकडे बघा ताई आमच्या म्हणत आहे हे कर ते कर म्हणून, नमस्कार कर सगळ्यांना म्हणून. आणि हे बघा हा गोलू सारखं सारखं मध्ये मध्ये येत आहे शेपटी हलवत.
आणि अशा प्रकारे आमचा छान असा देवांचा कार्यक्रम झाला. तर तुम्हाला जर का नक्की आवडला असला तर नक्की शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून येणारा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिला बघायला मिळेल. आणि इथे बघा, आमची सून नमस्कार करायला आली आणि तिला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला.